चला आज मी बनवली मस्त सुके कारले बनवलेले छानपैकी आणि मस्त कैरीची चटणी केलेली मस्त झणझणीत. आपले कारले आणि कैरीची चटणी तयार झालेली आहे. छान कारले घेतलेले बघा मी छोटे मस्त ताजी कारले आणि ते धुवून घेतलेले आणि आपल्याला आता उभे कापून घ्यायचे आणि त्याच्यातल्या बिया काढून घ्यायचे आपल्याला. आपल्याला मस्त मसाला सुकी कारली करायची छानपैकी आणि कडू पण लागत नाही. सुरुवातीला मी त्याच्यामध्ये हळद आणि मीठ टाकून पाण्यामध्ये भिजत ठेवले होते कारले, म्हणजे कडूपणा निघून जातो त्यातला. आणि सगळे कारले बघा आता आपल्याला अशा प्रकारे चिरून घ्यायचे. आणि बघा मी कैरी पण घेतलेली आहे, आपल्याला चटणी पण करायची मस्त कैरीची. इकडे आता कारल्याचा आपल्याला मसाला मस्त खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण आपल्याला कोरडं दळून घ्यायचं आहे मिक्सरमधून, पाणी नाही टाकायचं. त्याच्यामध्ये मस्त काश्मीरी लाल मिर्च टाकलेली, धणे पावडर, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे, हळद टाकलेली आणि ते पूर्ण आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे छानपैकी. मिक्सरमधून काढून घेतलेले बघा आपण अशा प्रकारे झालेलं आहे. आणि इकडे आता आपल्याला कारले मी थोडे वाफवून घेतले होते आणि त्याच्यामध्ये आता भरायचा आपल्याला मसाला मस्त. अजिबात कडू लागत नाही. हप्त्यातून दोन वेळा आपण खाल्ले पाहिजे कारले. आणि बघा आता सगळे आपले कारल्या मसाला भरून झालेला आहे. आता कढई ठेवलेली आहे, तेल टाकलेलं आहे मी, त्याच्यामध्ये सगळे कारले आपल्याला टाकून घ्यायचे. आणि बघा छान परतून घ्यायचे मस्त कारले. आता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि कारले आपल्याला शिजू द्यायचे मस्त. पाणी नाही टाकलेलं आपल्याला तसे शिजवायचे, कारण वाफवून घेतले होते कारले मी सुरुवातीला. आणि बघा आता थोडंसं झाकण काढून बघितलं मी, झाले का.
आता आपले कारले बघा छान शिजलेले आणि मस्त झालेले बघा. आता एका ताटात काढून घेते. खाण्यासाठी तयार आहे आपले कारले मस्त. आणि इकडे बघा आता आता आपल्याला कैरीचा ठेचा बनवायचा आहे. त्यासाठी मी कैरी धुवून घेतली आणि कापून घेतलेली आहे. आणि एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण करायचा आपल्याला ठेचा. लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची आणि मीठ पण टाकलेलं त्याच्यामध्ये. आणि बघा मस्त आपली चटणी आता तयार झालेली आहे, मिक्सरच्या ह्याच्यातून काढलेली आहे. आता एका बाऊलमध्ये काढून घेते मी चटणी मस्त. आणि मस्त झणझणीत चटणी तयार झालेली आपली कैरीची खाण्यासाठी.